Hi guys, welcome back to my channel. So नेहमी मी काही ना काही दाखवण्यासाठी एक तर व्हिडिओ बनवते किंवा काहीतरी कुठेतरी जाणार असेल तेव्हा व्हिडिओ बनवते. सो आजचा टॉपिक आहे व्हिडिओचा की अण्णा आणि मम्मी पुन्हा चालले भारतामध्ये. सो त्यांचा टाईम झाला आता भारतात परत जायचा. सो सगळं त्यांची पॅकिंग वगैरे पूर्ण झाली. आता जेवण वगैरे करू आम्ही आणि दुपारी निघू. परत चवळीच्या शेंगांचे त्यांनी लावले ते बघा, झाडं आलेत ऑलमोस्ट. बघणार हे हे अण्णांनी लावलंय सगळं. हे अजून आहेत, अजून 4-5 आहेत, पण बघा शेंगा आल्यात, चवळीच्या शेंगा. हे बघा. सो या पूर्ण आता रेडी आहे. कसं वाटलं हे पण सांगणार. आणि हे अण्णांनी स्वतः केलेलं आहे, ते आता मला कंटिन्यू करावं लागेल, नाही तर ते उगाच जळून नको झालं एवढं छान वाढवलेलं. ते नेहमी काळजी घ्यायचे. बॅकयार्डमध्ये त्यांनी इतका छान टाईम स्पेंड केला असेल ना, विचारूच नका. ते तर भारतात सगळ्या लोकांकडे जातील, परत माझे जेठ राहतात, त्यांचे मुलं आहेत त्यांच्याकडे जातील. आम्ही उलटं ॲक्च्युली एकटं पडू असं वाटतंय. ह्या सगळा कलर अण्णांनी केला, बघणार तुम्ही. ह्या पहिले वेगळा दिसायचा, म्हणजे विटांसारखा कलर होता, म्हणजे असा होता. हे दिसतंय ना घर, तसं होतं हे. पण हे अण्णांनी स्वतः कलर दिला एवढा सगळा. आणि मी पण त्यांना कलर देऊ दिला, कारण की मला असं वाटत होतं की त्यांचे हात या घराला राहावेत नेहमी, आणि आम्ही नेहमी म्हणावे की हा कलर अण्णांनी केला, अण्णांनी केला आहे. ते जरी इथे राहत नसले रे, म्हणजे पूर्ण कंटिन्यू तरी. सो ही थोडीशी झलक दाखवते की अण्णांनी कलर केला हा पूर्ण त्याची. आज छान ऊन आलंय बघा, मस्त दिवस आहे. आता वाजलेत ॲक्च्युली 12:30. सो आता आम्ही लंच करू, जेवण बनवून झालेलं आहे. मम्मीने ऑलरेडी इथे कांदा भाजायला घेतलेला आणि आम्ही आज मसाल्याची भाजी बनवलेली मस्त, की ते जाणार आहेत म्हणून छान काहीतरी यमी यमी बनवू म्हटलं. आणि मम्मी या किचनला 100% खूप मिस करणार आणि आम्ही दोघी तेच बोलत होतो इथे की कारण की त्यांनी 4 महिन्यात इथे चपात्या आणि चहा हा कॉन्ट्रॅक्ट मम्मीकडे होता.
मग बारीक म्हणजे असं पातळ थोडं, तेव्हाच चांगल्या चपात्या होतात.
ओके, मम्मी मला पीठ कसं मळायचं ते सांगतात आता.
म्हणजे ते खूप कडक मळलं होतं, काल पण मळलं होतं, थोडं पाणी लावलं मी परत.
असं हे ट्रेनिंगचा लास्ट दिवस आहे. आता मम्मीने आज अण्णा जाणारे, संध्याकाळी निघणारे, फ्लाईट आहे. त्यांनी प्रवासाचं चांगलं एक्साइटमेंट आहे.
प्रवास चांगला होऊ दे.
एक तर मला त्या पायाचीच भीती वाटते.
हा.
जास्त वेळ बसल्यावर मला पटकन उठता येत नाही.
20 नाही, 22 ते तास तरी लागतात पोहोचायला. त्यामुळे मम्मीचा पायांचा खूप प्रॉब्लेम होतो इथे. मम्मीसाठी फक्त हा ट्रॅव्हलिंग टाइम सगळ्यात हार्ड पार्ट आहे. तो बस नीट हो. हॅपी जर्नी मम्मी आणि अण्णा. अण्णा इथे बॅगांचं वजन करतायत, कारण की 22 किलोच्या वरती, 23 किलोच्या वरती अलाउड नसतं. सो वजन करून घेतलेलंच परवडतं पहिलेच. लास्ट दुपार एकत्र जेवायची.
मम्मी, काय करते तू?
चपाती करते.
चपाती लाटताना शेवटच्या दिवशी.
शेवटची चपाती खाऊन घ्या.
आणि शेवटच्या दिवशी आयतं खाताना, शेवटच्या दिवशी आयती चपाती खाताना. तुम्ही परत येणार का?
अरे, मी नाही येणार आता.
मी नाही येणार, तुम्ही ये ना.
आणि मी कशी काय येऊ मग?
ते मम्मीला पाठवून देईल.
उलट मला वाटतं मम्मीच्या ऐवजी तुम्ही पहिले येणार.
मला काय, मी कपडे घातले की निघलो.
हा.
आणि मम्मीचं काय?
मम्मी पण तसंच करेल ना.
जळगावहून, भुसावळहून कल्याणला यायला भीती वाटायची ट्रेनने.
आता डायरेक्ट फ्लाईट.
आणि आता डायरेक्ट फ्लाईटने येतो तरी काही भीती नाही वाटत.
<laughs> तसंच असतं ते, एकदा हिंमत केली का.
नाही, ते मॅच्युरिटी असते. तेव्हा हिंमतच होत नव्हती घराच्या बाहेर निघायची.
एकदा घराच्या बाहेर पडलं का पडलं, मग कुठे जा.
अरे नाही, गावाला जाताना किती वेळा मी एकटीच गेली आहे जळगावला.
तुम्ही इकडे या मम्मी. फायनली आमच्या गप्पा चालू असताना मम्मीच्या चपात्या झाल्या त्या बनवून आणि मम्मी आले जेवायला. ॲक्च्युली माझ्या हातच्या चपात्या चांगल्या नाही बनत मम्मीच्या कम्पेअर, म्हणून मम्मी चपाती बनवतात. नाही तर सगळ्यांना वाटेल की मी आयतं जेवते सासूला कामाला लावून. ते बॅकयार्डमध्ये जे चवळीच्या शेंगा आल्या होत्या ना, त्याबद्दल मला अण्णा सांगत होते की एवढ्या अशा झाल्यानंतरच त्या तोड.
हे असे दाणे असतात बघ.
ओ वाव.
असं.
वाव, हे बघा, अरे पूर्ण मागे वा ना बडी.
हे बघ. हे कसे दाणे चवळीचे. आता हे जर समजा जास्त शेंगा असल्या, उकळून खायला एकदम भारी लागतात.
बडी थांबा.
उकळून खायला एकदम मस्त लागतात. हे बघ.
या, एक नंबर.
हे फक्त थोडं असं सफेद होऊ द्यायचं अशा, म्हणजे पक्के असे दाणे झाले असं समजायचं.
हां. तुम्ही मागे वा.
आणि जेव्हा हे कोरडी होईल, कोरडी, तेव्हा ती आपण चवळी आणली ना, त्या चवळीसारखी चवळी तयार होते.
ओके.
मग ते फोडायची अशी, फोडल्यानंतर
मस्त लागते.
खा, मस्तच लागते हिरवे हिरवे दाणे.
हे फोडल्यानंतर हे बघ अशी चवळी भरपूर आहे, जवळजवळ 50-60 शेंगा लागलेल्या आहेत आता प्रत्येकाला.
एक नंबर खाऊन तर बघा.
आहे का?
असंच ते पीस जर लावले ना,
आम्ही मुळा लावलेला, अजून भरपूर झाडं लावलेले, ते ससे येतात ना बाहेर, त्यांनी सगळे खाऊन टाकले. मग आता अण्णांनी विटा लावलेला की ससे आले नाही पाहिजे, आणि तेव्हा कुठे हे चवळी आले आणि लिटरली गोड लागते खाल्ल्यावरती. मी अमायराला स्कूलमधून लवकर घ्यायला जाते, कारण की तिला थोडा वेळ परत अण्णा आणि मम्मीसोबत स्पेंड करायला भेटेल. ऑलरेडी मुलांना पण खूप वाईट वाटते म्हणून त्यांना दिवसभर घरी नाही ठेवलं. ती अमू पण खूप इमोशनल, ती रडत बसेल अण्णा चालले अण्णा चालले म्हणून. सो आता मी चालली अमूला घ्यायला. सो अण्णा बोलले मी पण येतो. सो आता मी जाते अण्णांना घेऊन. सो इथूनच आम्ही अमूसोबत कियान आणि रियानला तिघांना पिकअप करायला गेलेलो. हे ID दाखवावं लागेल ना, गाडीत बसावं लागेल कोणतरी. आता आम्ही येतो अमूला घेऊन. हा 2 वाजले ना.
आता शिकतो 2:15 झाले मग.
सो हे जाताना म्हटलं गोड खाऊन जा. सो रसमलाई दिली होती अण्णा मम्मीला खायला. फुल डेंजर फिलिंग ही बाय बोलायची. जेव्हा आम्ही भारतातून इंडियात येतो तेव्हा पण सेम फिलिंग असते, आणि आम्ही इंडियातून भारतात जात असेल कोणी तर सेम फिलिंग असते.
Go India.
<laughs>
Okay later.
So मम्मीला जाता जाता हळदी कुंकू केलं. सो निघायची तयारी चालू झालेली, तसं तसं इमोशनल वाटत होतं खूप. खूप आठवण येणार आहे आम्हाला मम्मी आणि अण्णांची. हा व्हिडिओ बघणार तर मम्मी आणि अण्णा, मी एवढंच सांगेल की तुमच्यासोबत आम्हाला खूप मज्जा आली हे 4 महिने. लवकर परत या तुम्ही आमच्याकडे परत. पण मी नीट ओवाळ असं म्हटलं तर ती मस्त मज्जा घेत होती. तिला अण्णा आणि मम्मीसोबत मस्ती करायचा चान्स सोडत नाही अमू.
अरे वा,
एवढ्या लांब आहे लवकर.
अण्णांना हर्षलला बघून बिलकुल कंट्रोल नाही झाला. ऑफकोर्स त्यांचा मुलगा आणि ते पण लहान मुलगा, लहान मुलं घरातले सगळे लाडके असतात, त्यामुळे अण्णा थोडं इमोशनल झाले.
मग देवाच्या पाया पडला, स्वामींना प्रे केलं की चांगली जर्नी होऊ दे, ही खूप मोठी जर्नी एक तर.
काय करते? <laughs> हा? Wow, you have an amazing and safe flight. Please come back soon. I will come to India in 2 years. Wow. Bye, love Amaria. Bye bye. Wow, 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 wow. Yeah.
अमूने इतकं सुंदर अण्णांना लेटर दिलं, त्यांनी ते बॅगेत ठेवलं आणि आता निघालो आम्ही एअरपोर्टला. शेवटी माझे इमोशन्स कंट्रोलच नाही झाले, ते निघाले फायनली आणि मग मला अजिबात कंट्रोल नाही झालं माझ्या अश्रूंवरती. फायनली आम्ही बाय केलं.
हे कुठे गेले? बसवले?
आम्ही एअरपोर्टला.
हाय.
आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये मम्मी नाही दिसणार, अण्णा नाही दिसणार, सगळे चालले.
45 मिनिटं
4 महिने होतो.
4 वाजेपर्यंत का?
कसं वाटलं मम्मी तुम्हाला?
चांगलं वाटलं अमेरिका फिरायला.
परत कधी येणार?
परत आता सांगू शकत नाही मी कधी येणार ते.
मम्मीला तर त्रास होतो त्या ट्रॅव्हलिंगचा, तोच कंटाळा येतो म्हणून. येतील पण लवकर.
वाचलो जगलो तर पुन्हा येऊ असं बोल,
वाचलं जगलं तर पण नाही येणारच ना, काय होणार आहे तुम्हाला?
असं बोल, वाचलो जगलो तर पुन्हा येऊ.
वाचलं जगलं तर पुन्हा येऊ.
व्यवस्थितच राहणार, येणार आणि परत लगेच. एक तास लागणार होता पोहोचायला एअरपोर्टला. फायनली आम्ही कसं तरी पोहोचलो. कियान आणि अमायरा तर झोपून गेलेले कारमध्येच. हा रियान माझ्यासोबत मस्ती करत होता.
In a quarter mile, your destination will be on the right.
हम्म.
Head northwest. In a quarter mile, slight left.
Finally traffic नंतर आम्ही पोहोचलो एअरपोर्टला. सो आता आम्ही पोहोचलो एअरपोर्टला. आता बॅगा घेतल्या प्रत्येकाने एक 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 एक, तीन बॅग आहेत त्यांच्याकडे, म्हणजे छोटी एक, लहान आणि दोन मोठ्या बॅग्स आहेत. माझ्या लुकवरती अजिबात नाही जाणार, कारण की एवढा काही खूप हॅपी मोमेंट नाही माझ्यासाठी आम्ही तयारी करून बसायला. पण ठीक आहे, त्यांनी एन्जॉय केला, खूप मस्त वाटतं की ते एन्जॉय करून गेले. लवकरच पुन्हा येतो.
कियान आणि रियानला वाटते की आम्ही सगळेच चाललोय. ॲक्च्युली अमेरिकेत तुम्ही एअरपोर्टला आतमध्ये बॅगा देईपर्यंत तुम्ही सोबत जाऊ शकता. सो आम्ही त्यांना बॅगांसाठी तिथे हेल्प करायला आम्ही थांबलेलो, आम्ही घरी नाही गेलो लगेच. सो हे व्हीलचेअर बुक केलेलं, सो टेन्शन नाही आता. व्हीलचेअरवाले ते पूर्ण फ्लाईटमध्ये बसेपर्यंत त्यांना हेल्प करतील. आणि कधीही पॅरेंट्स येत असतील किंवा इंग्लिश बोलायचा प्रॉब्लेम असेल तर व्हीलचेअर हा बेस्ट ऑप्शन आहे. सो बाय बाय मम्मी आणि अण्णा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आमचा हा फॅमिली व्हिडिओ हा कॉमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye, see you in the next video.